नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. आणि चिऊ बघा आमची अजून उठली नाही आहे, आडवीच आहे. आज लास्ट सुट्टी आहे, उद्यापासून शाळा चालू होणार आहे. तर बघा आता जेवण बनवायला बसली मी. सोयाबीन टाकले शिजायला. लय गरम होतंय वर, हवा नाही काय नाही. लाईट बंद केली आहे, भाकरी करायची ती. चल जेवण बनवायला लॅपटॉप टाकला आहे चार्जिंगला. दीदीना दीदी खाली काम करते, कपडे भांडी करून आली वर मी, कारण तिची बी पाय दुखते ती, त्यामुळे म्हणलं आज करावं आपणच. तर आता तिला म्हणलं कपडे वाळायला टाक आणि मग वर या दोघी. चला आता भाकरी करून घेते. तर बघा आता सोयाबीनचं बनवलं कालवण, भाकरी बी झाली आहे. म्हणलं आता सुक्याला काय करावं म्हणून कांदा कापला, बेसन तर आहेच, तर त्यात जरा नूडल मसाला, लाल तिखट, हळद टाकून हम परत तर बघा आता सगळे जेवायला आले. ती दीदी पाणी आणते. सगळे म्हणजे आम्ही दोघी तिघीच आहे आणि कोण आता सगळे काय घ्यायचे. आबाळ बघा यायला लागले, पाऊस पडतो का काय माहित आता. बघा जेवण बनवले, सोयाबीन सोयाबीन भात बघा एवढं सगळं घातला म्हणून भाकरी करायला लागली मला. थोडंसं भजी बनवले ती माझ्यासाठी कमी ऑइलवाली, पोरींला तेलातलं बनवले ते. बघा सगळ्यांनी जेवायला.
कुछ अलग है, इसीलिए मशहूर है. अरे चल छोड़ भाई, घर चलते हैं, चल.
तूने दिल को धड़कना सिखाया सनम प्यार क्या. गाणं म्हणत होते मस्तपैकी, पण माझा मूड खराब केला दीदीनं तोंड तिकडं करून. तर चिव बघा आता लॅपटॉपमध्ये काय बघायचं चाललंय. तिचं सारखं अभ्यास कमी आणि बघणं जास्त असतं. मग मी चिडते. आता उद्यापासून शाळा चालू आहे. हाय का ही दहावीची विद्यार्थिनी बघा किती काळजीपूर्वक अभ्यासावर बसती. ही माझ्या आठवीची कन्या हाय का वाईस तरी अभ्यासावर फोकस कुछ बी नाही. तर यांच्या डोक्यात झालं ती वा जरा वाईस बघतो, परत नाही चान्स बघायला. परत मग यांच्या अभ्यासात गुंतल्यावर कुठला काढायला भेटणार आहे. आज एकच दिवस भेटल. लय झाले ती, काय करावं तीच कळाना. मोठी मोठी केस आहे तर काढाय बी येत नाही लवकर. औषधच लावूया आपण, आयडिया करूया. पिल्लं का देते?
अंकलला विचारलं तर अंकल तुम्हाला काय
काय म्हणला?
अंकलला मी काय नाही बोलत. मी अंकल सोबत बोलत नाही तर काही.
लाजलं म्हणजे काही बोलायचं नसतं का?
लाजली, लाजली, लाजली.
गिलास की भारती माझ्या आईला वाटतं का नाही?
कुठे गेली?
अयो, पोट आहे मा.
मला असं वाटत, अजून बी खोटं वाटतं की बाहेर मुलगा नाही झालाय, मुलगी झाली आहे असं वाटतंय.
मी चालली बाहेर. चिव, मी जाते दवाखान्यात.
हा, जा.
भांडी घासून फ्रेश वगैरे हो.
मला मंचुरियन.
बाय.
बाय.
होय ग, औषध सगळं घेतली का? तर बघा, दिदीला दवाखान्यात घेऊन चालली. तिच्या नाकाची हड्डी जरा वाढलेली दिसतीये. मग डॉक्टर काय बोलते ती. माझा रिपोर्ट बी दावायचा आहे. चला, जाऊया दवाखान्यात. टी शर्ट दुसरं घालायचं नाही का? आता चल, उशीर झाला.
मी कानातलं कसं वाटतं का?
तर गर्दी बघा किती आहे. नंबर अजून आला नाही आमचा. बघा, आता दीदीला चेक करते डॉक्टर. आडवी पडली.
निघालं.
बघा, आता दवाखान्यात आलोय आम्ही बाहेर. आता टमाटे बघतो. टमाटे कसे इथं? 20 का अर्धा.
टमाटा घेतली.
तचूसाठी ना मंचुरियन घ्यायचं का म्हणलं, तर बघतो आम्ही मंचुरियन आणि आंबे बी बघतो कुठे आहेत जरा. दीदीला मंचुरियन घ्यायला पाठवलं ती. आणली आहे मेथीची. बघा, हे आणलेलं मंचुरियन तिनं खाल्लं आहे. भांडी घासली, त्याच्या बदले मंचुरियन दिलं. <laughs> बघा, रिसतवाली पोरगी आहे आमची. की आणली आहे कालवणाला आणि आंबं वगैरे घेऊन आली आहे. मेथीची भाजी म्हणलं बनवावं. आंबा आणले.
आमरस बनवते का?
नको काय आमरस, मला नाही आवडत आमरस. आंबा खात्यापेक्षा. पप्पाला जुलाबात येते. एक तर आंबा खाऊ दे ना आम्हाला, त्यांच्यामुळं त्यांना दोन वेळा त्रास झाला. तर जाऊ द्या, आमच्यासाठी आंबा आणलेत खायला. त्यांना खायचं तर खाऊ दे, नाही तर बसू दे तसंच. काय गचे? आणि मला आमरसपेक्षा आंबा खायला लय आवडते ते, आहे ना? तर चला पटापटा जेवण, उशीर झाला आहे, 8:30 झाली ती, म्हणून पटापटा जेवण बनवून घेते. दिदीला लावले वरती मटकी शिजाय ठेवायला, म्हणजे कांदा बिंदा कापून घेते पटापटा. कांदा वगैरे दे, नाही तर कांदा काप तिथंच.
आले वर मी.
थांबा. नाही.
तर बघा, या सर्वांनी जेवायला तर का मटकीची कालवण केले, मिक्स भाजी, भाकरी आणि आंब. हे बघा, जेवायला सगळे बसले.